आई वडील असले असते ना लय भारी झालं असतं, कारण की आई वडील असल्यानंतर ना कसं असतंय ना, काळजी तर करतात ना. आता कसं कोण काळजी करत नाही, आजारी पडले तरी पण कोण मला बघायला सुद्धा नाही येत ह्या घरामध्ये, की बाबा आजारी आहे वगैरे तर काय त्रास होत असेल तर आपण बसावं घरी, एक आधार म्हणून तर असतंय का नाही. एकटे येड्यासारखं ह्या घरामध्ये येऊन बसल्यासारखं झालंय. तिकडं होते तर ठीक आहे, जर का काही असू दे पण बसत तर होते ना, तिथं एवढं काय वाटत नव्हतं. पण हे पत्र्याच्या घ खोलीमध्ये मी माझं मी कसं दिवस काढलाय ना आज माझ्या मनाला माहिती आहे. पण आज इतकी बेकार माझ्यावर वेळ आली आहे ना की मी आजारी आहे, प्लस मला जेवायला सुद्धा काय नाही या घरामध्ये, आणि कामं करते वरनं मला हळूहळू बसून बसून, कारण की मला चांगलं वाटत नाही ना. जेवढं लवकर या घरातलं सामान सामान नीटनेटकं लावून तेवढं तेवढंच चांगलं आहे. पण कसं मी आता एकटी तर मी काय काय करणार असं झालंय आता. ह्यांना तर नुसतं आणून टाकलंय मला इथं बस, कारण की ह्यांच्या मनातच होतं मी घर सोडून जावं आणि मी वेगळं राहावं. कारण की एवढं तर मला कळून चुकलंय की ह्यांना कुठली ना कुठली तरी आसन ठेवलेली त्या बाईला आणायचं आसन घरात, जाणून बुजून मला त्रास दिले जाते. ह्यांना माहिती आहे की मला बरं वाटत नाही, तरी पण मला असं माझ्यासोबत असं वागलं जाते. आज मला माझे आई वडील नाहीत म्हणून हे सगळे काही दिवस मला बघायला भाग पडतात. ते ह्यांचं कसं झालंय ना की आणून नुसतं इथं आणून नुसतं टाकल्यासारखं झालंय. स्वतः तर काही दिवस दिवसभर घराबाहेर राहतात ते, त्यांना थोडीशी सुद्धा काळजी नाही की बाबा हिनं काय खाल्लंय का नाही खाल्लंय. कारण की त्यांना चांगलं माहिती आहे की मला बरं वाटत नाही, माझं त्रास होतोय मला, तरी सुद्धा ह्यांनी मला बाहेर इथं आणून टाकल्यासारखं झालेलं आहे. आणि स्वतः दिवसभर बाहेर राहतात ते. आणून मला काय ती एक किलो तांदूळ आणून दिले, ठीक आहे, तांदळासोबत काय खाणार ना, फक्त पांढरा भात करायचा का, तरी सुद्धा मी पांढरा भात करून ठेवलाय. मग हे मला काय म्हटलं होतं की तुला मी आणून देतो भाजीला पण काहीतरी, पण कधी गेला हा माणूस अजून सुद्धा घरी आलेले नाहीत. म्हणजे इतकं पण माणसाने ना अति करावं नाही. आज जर मला माझे आई वडील नाहीत म्हणून ह्यांनी आहे ना त्याचा फायदा उचलायला लागलेत. स्वतः म्हणजे घराबाहेर राहतात ते तर राहतात ते, परत खाऊन पिऊन मजेत राहतात ते, त्यांना काय माझी काळजीच नाही. जरा तर माणसाने थोडीशी माणुसकी दाखवा की बाबा आपली बायकोच आहे ना, तिला बरं वाटत नाही, आपण जरा मदत कर करायची. ह्या घरामध्ये जसं आणून ठेवल्यापासून एकही कामाला त्यांनी मदत केलेली नाहीये. सगळं सामान मी नीटनेटकं लावते, बरं मी करून करून तर किती करणार ना, मला पण मला त्रास होते, तरी सुद्धा उन्हातानाचं मी ह्या पत्र्याच्या घरामध्ये किती गरम होते तरी सुद्धा मी उठून बाबा आपल्यालाच राहायचंय, त्यामुळे मी स्वतः उठून कामं करते. मला वाटत होतं की आता तरी येतील मग तरी येतील, पण अजून सुद्धा आलेले नाहीयेत. सारखं इथं तिथं बाहेरच फिरत असणार आहे. आणि कसं आहे ना, स्वतःचं बघतात ते, स्वार्थपण आहे. म्हणजे आता असं वाटायला लागलंय मला की आहे ना, मला मग घराबाहेर काढण्यासाठी यांनी आहे ना नाटकं केलेली आहेत, बस दुसरं काही नाही. कारण की यांना आहे ना हीच पाहिजे नव्हतं की मी घराबाहेर जावं, घ माझं घर तरी सोडून जावं, कुठंतरी माझ्या आई वड माझ्या आजी आजोबांकडे जावं. आई वडील तर नाही आहे ना, आई वडील असले असते तर मी त्यांच्यापाशी निघून गेले असते आणि परत त्यांच्यापाशी आले नसते. कसं झालंय ना आता, कसं प्रत्येक वेळेला मी घर सोडून माझ्या आजी आजोबांकडे तर नाही जाऊ शकत ना, त्यांना तर एवढा त्रास देऊ शकत नाही. आणि कितीही केलं तर मी माझ्या लेकराला कसं काय सोडून जाणार हा विचार करते ना, तर त्या ह्या ह्या गोष्टीचा हे लोक ना लय फायदा उचलायला लागलेत. आणि आता एवढं असं वागतं ते की बोलायचं काम नाही की फक्त एक किलो तांदूळ आणून दिले, त्या तांदळासोबत मी काय करून खाणार ना, एवढं पण यांना कळत नाहीये. स्वतः जर दिवसभर घरी आलेले नाहीयेत, कारण की माहिती आहे त्यांना घरी आल्यानंतर न काय ना काहीतरी काम करावं लागन किंवा काय करावं लागन, त्यांना माहिती आहे. त्यामुळे घरात तर काही येत नाही. जेव्हा घरातलं सगळं सामान विमान नीट लावलं जाईल ना तेव्हा घरी येतील, मला पण असंच वाटतंय. पण येऊ द्या आता, माझ्यानं जितकं होणार मी तेवढंच करणार ना, माझ्या जीवाच्या वर तर मी करू शकत नाही जेव्हा मला, कारण की त्रास होतोय, इतका त्रास होतोय, तरीसुद्धा मी हळूहळू आपलं सगळं काय बसून बसून करते. पण कुठं ना कुठं वाटतं ना बाबा आपला नवरा आहे, आणि कशाचा नवरा, त्यां त्यांच्यामुळंच खरं तर एवढं सगळं काय झालंय. घराबाहेर रा राहिलो त्याच्यामुळं मी आजारी पडले. आता पण इथं आणून ठेवले तर इथं पण ते घरात येत नाहीये, काय नाही, जरा मदत करू लागत नाही, काहीच नाही. पण कुठं ना कुठं असं वाटत होतं की बाबा घराबाहेर निघालो तर निघालो, आता तर नीट राहतील, माझ्यासोबत राहतील, पण काय नाही, ते फक्त त्यांच्या मनासारखंच वागणार आहेत. फोन आला की बाहेर पळून जाणार. बाहेर त्यांना फक्त मी घर सोडून गेल्यानंतरच त्यांना फक्त बोलायला जमतं की तू घरी ये, तू जशी म्हणशील मी तसं राहीन, तू जसं म्हणशील मी तसं करेन, पण असं काहीच होत नाहीये. इथं आल्यानंतर ना मला माहिती आहे की मी कशी राहते आणि कशी नाही राहते. ह्यांना फक्त नुसतं बोलून दाखवतात येऊपर्यंत घरी, आणि आल्यानंतर ना हाय असे हाल करतात. आता एवढं वाईट वाटतंय मनाला की बाबा खरंच आई वडील असले असते ना लय भारी झालं असतं. कारण की आई वडील असल्यानंतर ना कसं असतंय ना, काळजी तर करतात ना. आता कसं कोण काळजी करत नाही, आजारी पडले तरी पण कोण मला बघायला सुद्धा नाही येत ह्या घरामध्ये की बाबा आजारी आहे वगैरे तर काय त्रास होत असेल तर आपण बसावं घरी, एक आधार म्हणून तर असतंय का नाही. एकटे येड्यासारखं ह्या घरामध्ये येऊन बसल्यासारखं झालंय. तिकडं होते तर ठीक आहे, जर का काही असू दे पण बसत तर होते ना, तिथं एवढं काय वाटत नव्हतं. पण हे पत्र्याच्या घ खोलीमध्ये मी माझं मी कसं दिवस काढलाय ना आज माझ्या मनाला माहिती आहे. पण ह्यांना जरासुद्धा म- काय वाटत नाही की आपण घरात नुसतं आधार म्हणून तर बसावं, काय करू लागू नका काम बीम, ठीक आहे आता खायला प्यायला तर काय आणून दिलं नाही ठीक आहे, पण एक आधार म्हणून माणूस बसतो का नाही बाजूला वगैरे शेजारी वगैरे, पण नाही ना, त्यांना माझी काळजीच नाही. काळजी असली असती तर असं बाहेर गेले नसते मित्रांसोबत फिरायला वगैरे. काय नुसतं मित्र मित्र मित्रच पाहिजे आणि त्यांना काय मा माझी तर त्यांना गरजच नाही आहे. कारण की त्यांना एक काडी इतकी पण माझी किंमतच नाही राहिली, त्यांना माझी काळजीसुद्धा नाही आहे. त्यांना ही एक मिनटं पण असं वाटलं नाही, फोन करून सुद्धा विचारलं नाही की बाबा तू काय जेवलीस का, तू काय खाल्लंस का नाही खाल्लं, किंवा बाहेरनं काय आणू दे का, ही सुद्धा त्यांनी हे सुद्धा विचारायला फोन नाही केला. मी ठीक आहे ना, मी भांडण करते, सगळ्या गोष्टी करते, पण कोणाला असं उपाशी तर मारत नाही. मी इतके दिवस मी त्यांच्या घरी पण तिथं राहत होते ना, भांडण झालं किंवा काय झालं पण भांडण करून सुद्धा मी जेवायला वगैरे मी करत होते आणि त्यांना जबरदस्ती म्हणत पण होते जेवण करा म्हणून, पण ते रागाच्या भरात खात नव्हते, तो त्यांचा प्रश्न झाला. पण मी कोणाला असं पोटाला मारत नव्हते. पण आज इतकी बेकार माझ्यावर वेळ आली आहे ना की मी आजारी आहे, प्लस मला जेवायला सुद्धा काय नाही या घरामध्ये, आणि कामं करते वरनं मला हळूहळू बसून बसून, कारण की मला चांगलं वाटत नाही आहे ना. जेवढ्या लवकर या घरातलं सामान सामान नीटनेटकं लावून तेवढंच तेवढंच चांगलं आहे. पण कसं मी आता एकटी तर मी काय काय करणार असं झालंय आता. ह्यांना तर नुसतं आणून टाकलंय मला इथं बस, कारण की ह्यांच्या मनातच होतं मी घर सोडून जावं आणि मी वेगळं राहावं. कारण की एवढं तर मला कळून चुकलंय की ह्यांना कुठली ना कुठली तरी आसन ठेवलेली त्या बाईला आणायचं आसन घरात, म्हणून हे माझ्यासोबत असं वागायला लागलेत, इतकं वाईट वागायला लागलेत. कारण की आधी हे असे वागत नव्हते, जेव्हा यांचं माझ्यावर प्रेम होतं ना तेव्हा असं वागत नव्हते, पण अलीकडे अलीकडे ना हे असं वागायला लागले, मला सोडण्याचा प्रयत्न करतात ते. पण मला काय म्हणायचंय, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला जर सोडायचंच असेल ना, स्पष्ट तोंडावर बोलायचं आणि सोडून टाकायचं. माझं माझं तर मी निघून जाईन ना इथून, मी तर असं काही सहन करत नाही बसणार ना. कारण असं झालंय की आई वडील नाही म्हणून बाबा हिच्यासोबत कसंही वागा, कसंही काय करा, कारण की मागं बोलणारं कोण नसतंय ना. ते ह्याचा ह्या गोष्टीचा हे लोक फायदा उचलायला लागलेत. नवरा असून पण काय ना नसल्यासारखं झालंय. कारण की अशा वेळेत जर नवरा साथ देत नसेल तर काय उपयोग आहे ना. आज आजारी आहे, मला काय करता येत नाही, तरी सुद्धा मी बसून इथं उठून कामं करते, पण या ह्या सगळ्या गोष्टीत ते सुद्धा माझ्यासोबत नाहीत म्हटल्यानंतर ना काय उपयोग आहे त्या गोष्टीचा. कारण की त्यांना तर त्यांच्या मनासारखंच होते, त्यांना फक्त असंच वाटतं की मी इथून पण घर सोडून जावं, म्हणजे वैतागून नाही का पत्र्याच्या खोलीतही कसं पण मी राहून दाखवेन ह्यांना. कसं आहे ना, आता मी माझं ही तर घर ही घर सोडल्यानंतर मी कुठं जाणार, आजी आजोबांकडून जाणार, त्यांना त्यांना पण तिकडं त्रास होतो. मग मी इकडून घर सोडून गेल्यानंतर ना ह्यांना फोन करणार, माझ्या घरच्यांना काय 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 बोलणार, त्यापेक्षा मग इथंच राहते, इथंच पत्र्याच्या खोलीत तर खोलीत बघू आता हे काम कधी होते कधी नाही. मी हळूहळू उठून करणार, पण यांनी किती मला अजून त्रास देतात आहे ना ह्या गोष्टी मी बघतच राहणार आहे. कारण की मला माहिती आहे खूप म्हणजे खूप चांगल्यापणाने मला माहिती पडून गेले की मी मी घर सोडून जावं म्हणून हे सगळे काही नाटकी करतात ते, कारण की दुसरं काही कारणच नाही आहे. ह्यांना फक्त माझ्यापासून सुटकारा पाहिजे आणि दुसरी कुठली तरी ठेवलेली आहे तिला आणायचं असणार, या सगळ्या गोष्टी करायच्यात. ह्यांना एवढं सुद्धा म्हणजे कळत नाही, आजारी बाबा हिला आपण जरा तरी मदत करावं किंवा जरा तर येऊन बसावं, तिला जेवायला तर विचारावं, दुसरं काय नाही जेवायला तर विचारावं माणसाने, पण ह्या सगळ्या गोष्टी पण नाही करत आहेत. नुसतं कसं आहे ना, फोन कॅमेरा चालू असलं की तेव्हा चांगल्या गोष्टी ब म्हणजे लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात बस, पण ही माणूस चांगला नाहीच आहे. आता तर मला हे चांगलं गो चांगलं कळून चुकले, कारण की एवढ्या माझ्या वाईट काळात आहे ना आज माझ्यासोबत कोणीच नाही आहे. एक आई वडील असतात ना ते प्रत्येक प्रत्येक गोष्टीत साथ देतात, पण माझे आई वडील सुद्धा नाहीत आणि लग्न केलं नवरा सुद्धा माझ्यासोबत नाही आहे.